नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं Santosh K Academy. सर्वांना ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिअर एकदा चेक करा. विद्यार्थी मित्रांनो बघा, जे विद्यार्थ्यांनी अजून सुद्धा फॉर्म भरला नाहीये अशा विद्यार्थ्यांसाठी सांगतो की हे अनालिसिस आपण केलेलं आहे OPEN आणि ओबीसी कॅटेगरी, महिला आणि पुरुष म्हणजे दोघांसाठी पण आहे. ओके, आणि जे बाकीची कॅटेगरी आहे त्यांचं सुद्धा आपण अनालिसिस करून व्हिडिओ अपलोड करूया. बरं, ओके. आता ज्यांनी फॉर्म भरला नसेल त्यांनी काय लक्षात ठेवायचं बघा, तुम्हाला मी जागा सांगणार आहे एकूण आणि OPEN आणि ओबीसीच्या. ओके, त्यातलं तुम्हाला सुवर्णमध्य साधायचं आहे. सुवर्णमध्य म्हणजे जास्त पण जास्त ठिकाणी जास्त जागा असेल त्या ठिकाणी सुद्धा फॉर्म भरायचा आणि कमी नाही, मधला सुवर्णमध्य आपण ज्याला म्हणतो. ओके, ते तुम्हाला योग्य वाटेल. तर बघा, यामध्ये आपण जर बघितलं तर वर्धा, यामध्ये जर बघितलं तुम्ही तर वर्ध्यामध्ये जर बघितलं तुम्ही समजा कॉम्पिटिव्ह आपण जर विचार केला, वर्ध्यामध्ये एकूण किती जागा आहेत सर? वर्ध्यामध्ये एकूण जागा आहे वन थर्टी फोर. किती जागा आहे? One thirty four. आणि यामध्ये ओपन कॅटेगरीचा जर विचार केला आपण पुरुष आणि महिला, तर टोटल किती? पंचावन्न जागा आहे. आणि ओबीसीचे किती इथं आपण जर बघितलं तर ट्वेंटी फाय. ओके, म्हणजे तर ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांनी जर विचार केला, ओपन कॅटेगरीचे आता त्या साईडचे, ओके, त्यांनी जर विचार केला विदर्भातले आपले पूर्व, तर त्यांनी जर विचार केला थोडासा, तर तुम्हाला जरा ओपन कॅटेगरीचं जर आपण बघितलं तर महिला आणि पुरुष थोडंसं अर्धा अर्धा असतं आहे ना, तीस पंचवीस असं पॅटर्न असतो त्यांचा. ठीक आहे, तर त्यांनी फॉर्मचा तिथं विचार करू शकता, कारण तिथं फॉर्म जर आपण बघितलं तर मिडल जागा म्हणजे कमी मध्यम जागा आहे, म्हणजे जास्त पण कमी पण असं. ओके, वर्धा एक जिल्हा चांगला आहे तिकडच्या विद्यार्थ्यांसाठी किंवा बाकीच्यांना जर प्रवास करण्यासाठी जर सोयीस्कर असेल त्यांनी भरू शकता. चंद्रपूरमध्ये बघा, चंद्रपूर हा जो जिल्हा आहे या जिल्ह्यामध्ये एकूण वॅकन्सी पुरं दोनशे पंधरा, बरोबर आहे का? यामध्ये तुम्ही जर ओपन ओपनवाल्यांनी तिथं थोडासा विचार बघा, तिथले प्रॉपर असेल तर त्यांनी बघा, किंवा आपण ओपनच्या जागा इथं ट्वेंटी सिक्स आहे, पण ओबीसीच्या फिफ्टी फोर आहे. ओबीसीचे किती येतं? फिफ्टी फोर, बरोबर आहे. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगतो, तुम्ही फॉर्म कुठं पण भरा, जागा एकच पाहिजेत आपल्याला, हे पण एक लक्षात ठेवा. बऱ्याचशा विद्यार्थ्यांचा लोक सर सांगा व्हिडिओ बनवा ओपन ओबीसी, म्हटलं ठीक आहे, जागा कुठं पण फॉर्म कुठंही टाका आणि एका जिल्ह्यामध्ये कोणत्याही एकाच जिल्ह्यामध्ये तुम्हाला फॉर्म भरता येतो शिपाई पदाचा, है ना, चालकचा कुठेही एका ठिकाणी एकच फॉर्म भरता येतो, हे लक्षात ठेवायचं. ओके, एकच फॉर्म भरता येतो, तुम्ही दोन दोन तीन तीन फॉर्म टाकू शकत नाही. त्यानंतर बघा, तुम्ही जर विचार केला नागपूर ग्रामीण, आता नागपूर ग्रामीणला जर विचार केला पूर्व, तर नागपूर ग्रामीणचं तुम्ही इथं जर वॅकन्सी बघितली एकूण, तर नागपूर ग्रामीणच्या दोनशे बहात्तर आहे, बरोबर आहे का? हो सर. आणि यामध्ये सगळ्यात जास्त वॅकन्सी जर असेल OPEN category नाईन्टी टू असेल आणि ओबीसी किती आहे सर? ओबीसी वाले आहे फिफ्टी टू, बरोबर आहे. म्हणजे इथं ओपन आणि ओबीसी दोघांनी विचार करणं गरजेचं आहे. ओके, ओपन आणि ओबीसी. आणि तेच आपण नागपूर शहरचं बघितलं नागपूर शहर, तर नागपूर शहरमध्ये एकूण जागा किती बघा. नागपूर शहरमध्ये तुम्ही जर बघितलं असेल तर ओबीसीच्या एकूण जागा एकशे तेरा आणि ओपनच्या एकशे सदुसष्ट, वन सिक्स्टी सेवन, बरोबर आहे का? तर इथं तुम्हाला विचार करायला पाहिजे ओबीसी आणि ओपनवाल्यांनी. ओके, दोघांनी पण विचार करा, कारण की बरेचसे मुलं मी बघतोय की ठाणे, निव्वळ ठाणे लावून ठेवलं काही की निव्वळ मीरा भाईंदर, मीरा भाईंदर, ठाणे, मुंबई. थोडंसं इकडं पण बघा. ओके, इकडं पण थोडंसं आपल्याला वळायचं आहे. ओके, बाकीच्या ठिकाणी विचार करा. ओके, नाही तर काही काही काय होतं, अरे इथं भरलं असतं तर पस्तावलं असतं, असं नका होतं. नांदेड, नांदेड या नांदेडमध्ये तुम्ही जर विचार केला तर एकूण एकशे नव्याण्णव वॅकन्सी बरोबर, त्यामध्ये ओबीसीचा जर तुम्ही विचार केला तर एकवीसच, सॉरी ओपनचा एक ओबीसीच्या चौसष्ट आहे आणि ओपनच्या एकवीसच आहे. म्हणजे इथं तुम्ही इथं ओबीसी वाल्यांनी विचार करायला काही हरकत नाही. ओबीसी वाल्यांनी कुठं नांदेडमध्ये, नांदेड समजतंय तुम्हाला मी काय म्हणतोय तर? आता हे सर्व महिला आणि पुरुष स्पोर्ट वगैरे सर्वांबद्दल मी बोलतोय, ठीक आहे, येस. त्यानंतर एक सगळ्यात महत्त्वाचा माझा आवडता जिल्हा आहे, म्हणजे का बरं, कारण की आम्ही बुलढाण्याजवळचे आणि माझा आवडता जिल्हा आहे अकोला. कारण अकोल्यामध्ये तुम्ही जर बघितलं तर अकोल्यामध्ये ओपनच्या सेवन्टी सिक्स आणि ओबीसीच्या अठरा आहे. म्हणजे ओपनवाल्यांनी इथं विचार करा, ओपनवाल्यांनी इथं विचार करायला काही हरकत नाही. जिल्हा एकदम, कारण की आपल्या क्लासचे बरेचसे विद्यार्थ्यांचं सिलेक्शन अकोल्यामध्ये झालेलं आहे आणि जे माझ्या पर्सनल क्लासला होते, ऑनलाईन क्लासला, त्या विद्यार्थ्यांनी अकोल्याला फॉर्म भरला. अकोल्याचा पेपर हा एकदम मॉडरेट लेवलचा असतो, जास्त टफ पण नाही, जास्त इझी पण नाही. ओके, लक्षात ठेवा. त्यानंतर बघा अमरावती, अमरावतीमध्ये बघा, अमरावतीमध्ये ओपन नाईन्टी फाईव्ह आणि ओबीसी ट्वेंटी एट. जालना, तर जालनामध्ये काय असेल ओपन फिफ्टी फोर. जालन्याचं पण विचार करा, मराठवाडे, मराठवाडा वाले आपले जे मराठवाडामध्ये आहे हा ना विद्यार्थी, आपले मराठवाडामध्ये जे विद्यार्थी आहे त्यांनी जरा ओपनवाल्यांनी आणि ओबीसी दोघांनी विचार करा. इथं अमरावतीमध्ये विदर्भवाल्यांनी नाईन्टी फाय अमरावतीचा विचार करावा ओपनवाल्यांनी, हे लक्ष ठेवा. किंवा आजूबाजूचे जे राहणारे आहे अकोला, अमरावती, यवतमाळ वगैरे वगैरे जे काय असेल ते है ना, थोडंसं. ओके, बघा एक अहिल्यानगरबद्दल मला बोलायचं आहे बरोबर. अहिल्यानगरमध्ये त्यांनी व्हॅकन्सी बघितली का तुम्ही? तर अहिल्यानगरमध्ये व्हॅकन्सी किती आहे टोटल?
कमी असून सुद्धा त्यांनी सगळ्यात जास्त वॅकन्सी काय दिलं ओबीसीला. ओबीसी किती माहिती का? तर ओबीसी फोर्टी फोर आहे, सेव्हन्टी थ्री काहीतरी वॅकन्सी आहे, त्यापैकी ओबीसी फोर्टी फोर आहे. तर ओबीसी वाल्यांनी तिथं बघा ते आजूबाजू असेल ना. नाशिक ग्रामीणला बघा, नाशिक ग्रामीण दोनशे दहा वॅकन्सी आहे. नाशिक ग्रामीण, नाशिक ग्रामीणला किती वॅकन्सी टोटल? दोनशे दहा है ना. त्यामध्ये जर तुम्ही विचार केला तर ओबीसी सेव्हन्टी वन आहे, ओबीसी सेव्हन्टी वन आहे. आता इकडे ओबीसी कॅटेगरीची विद्यार्थी तुम्हाला जास्त बघायला भेटेल, बरोबर आहे. आणि ओपनचे ट्वेंटी नाईन आहे. तर आपल्याला काय करायचं, मी तुम्हाला काय म्हणतो की सुवर्ण मध्य साधा ओपन ओबीसी वाल्यांनी, सर या ठिकाणी जास्त जागा आहे मग मी इथं फॉर्म भरतो, नाही, थोडंसं विचार करा. आणि माझं असं म्हणणं आहे, मध सुवर्ण मध्य म्हणजे एक मधला मार्ग असतो की बुवा हां इथं आपण भरू शकतो, इथं बॅलन्समध्ये. आणि पेपर इथं बघा पी वाय क्यू कसा होता, कट ऑफ किती होता मागचा, ते पण आपल्याला बघायचं आहे, समजते ना. आणि कट ऑफ हा जवळपास वन फोर्टीच्या आसपास असतोच, one forty, one thirty eight, one thirty five है ना, हे लक्षात ठेवा. फक्त एकच मला सर्व विद्यार्थ्यांना सांगायचं, तो नवीन असो किंवा जुने, टार्गेट एकच आहे, माइंडमध्ये माइंड सेट करून ठेवा. माइंडमध्ये सकाळ रात्री झोपल्यापासून तर दुसऱ्या दिवशी रात्री झोपेपर्यंत एकच टार्गेट ठेवायचं की सर मला मैदानीमध्ये कोणत्याही परिस्थितीत फोर्टी फाय प्लस पाहिजेत आणि लेखी म्हणजे नाईन्टी फाय प्लस पाहिजेत, माझा स्कोर हा वन फोर्टी प्लसच यायला पाहिजेत है ना, तरच तुमचं काहीतरी खरं आहे. कारण वन फोर्टीपेक्षा जास्त काही कटऑफ लागत नाही, आपण बघितलं असेल तर क्वचित जागा असते कमी तर पेपर सोपा असला लागतो, पण मग वन फोर्टी हे टार्गेट ठेवा तुम्ही है ना. असा जर दृष्टीने तुम्ही अभ्यास केला प्रो प्रॉपर ते करा. आणि जास्त दिवस याच्यामध्ये ग्रुप हे करू नका, पाहू दोन तीन दिवसांवरून, नंतर वेबसाईट थोडीशी स्लो चालते, एक दोन दिवसात फॉर्म भरून टाका. आणि फॉर्म फीज तुम्हाला माहिती आहे ओपन कॅटेगरीवाल्यांसाठी साडेचारशे, कॅटेगरीमध्ये त्यांना साडेतीनशे. ओके येस. आता यामध्ये बघा तुम्ही नाशिक ग्रामीण बघितलं, नंतर एक सांगलीचं बघा बरोबर, सांगली, सांगलीमध्ये ओबीसी थर्टी नाईन जागा आहे फिफ्टी नाईन पैकी. पालघरवाल्यांनी काय करा, पालघरवाल्यांनी पालघरमध्ये एकशे अठ्ठावन्न जागा आहे, तर ओबीसीच्या एटी थ्री जागा बघा पालघरमध्ये. तुम्ही जर पालघरचा विचार केला, कशाचा, पालघर, पालघरमध्ये एकूण जागा किती बरोबर माहिती का, वन फिफ्टी एट. आणि ओबीसीचे किती माहिती त्यात, म्हणजे त्यामध्ये ओबीसीचे विचार अर्धे ओबीसीचे आहे, अर्ध्याच्या वर. ओबीसी वाल्यांनी तर थोडासा विचार करा. ठाणे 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 बरेचसं बघतो ठाणेच आहे भाई, अवघडच काय. अरे भाई असं बघा आपलं सोयीस्कर, नंतर दोन तीन वर्षांनी वाट किंवा जॉईनिंग झालं असं वाटलं अरे यार आपण या जिल्ह्यात भरला असता किंवा आपल्या ठिकाणी, असं नका वाटत. विचार करा, सोयीस्कर वाटलं पाहिजे, जाणं येणं झालं पाहिजे, प्रॉपर फिजिकल झालं पाहिजे, लेखी परीक्षा दोन वेळेस जाणं आहे तुम्हाला, तीन दोन दोन दोन्ही तीन चार वेळेस जाणं आहे तुम्हाला तिथं त्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरल्यानंतर है ना. फिजिकलला, फिजिकल निघलं तर लेखीला, लेखी निघलं तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, पुन्हा मेडिकल काय असेल तुमचं ते, तर थोडंसं विचार करून फॉर्म भरा.
है ना, पोलीस भरतीवाले. रायगड नाईन्टी फोर आहे, तर त्यामध्ये ओपनच्या थर्टी फोर आहे. ठाणे ग्रामीणला थोडंसं विचार करा, ओपन एकसष्ट जागा आहे. ओके, यस. आणि लोहमार्ग मुंबई सातशे त्रेचाळीस जागा आहे टोटल, ओपन ओबीसी दोनशे दोन आणि एकशे सत्तावीस. पिंपरी चिंचवड एक महत्वाचा आहे, पिंपरी चिंचवड ओबीसी ऐंशी जागा आहे पिंपरी चिंचवडला ओबीसीच्या बघा. आणि ई डब्ल्यू एसच्या फोर्टी सिक्स आहे. ई डब्ल्यू एस वाल्यांनी काही हरकत नाही तिथं, ई डब्ल्यू एस. ओके, पुणे शहर बघा, पुणे शहरमध्ये ओपन ओबीसी पण बघा तगड्या जागा आहेत, है ना. आणि एक मीरा भाईंदरबद्दल बोलायचं आहे तर मीरा भाईंदर असं ठेवलेलं आहे त्यांनी की सगळ्या कॅटेगरीसाठी जवळपास सारख्या जागा त्यांनी ठेवलेल्या आहे. मीरा भाईंदरमध्ये आठशे चाळीस जर जागा आहे तरी ओपनच्या दोनशे चौदा आणि ओबीसीच्या किती एकशे साठ जागा आहे मीरा भाईंदर. म्हणजे मीरा भाईंदर एक तुम्हाला विचार करण्यासारखं आहे. पण मीरा भाईंदरला मी बघितलं तर पोरं काय म्हणते, जर दोन तीन जणांना विचारलं, दोन तीन जणांपैकी म्हणजे नव्वद टक्के विद्यार्थ्यांनी सांगितलं आम्ही मीरा भाईंदरला फॉर्म भरतोय सर, किंवा मीरा भाईंदरला टाकायचं तर. आणि मीरा भाईंदरचा पेपर हा तुम्ही जर बघितला असेल तर बऱ्यापैकी म्हणजे मॉडरेट लेवलचा असतो, हे लक्षात ठेवायचं आपल्याला, मॉडरेट लेवलचा पेपर असतो, हे पण एक बघायचं. ग्राउंड कसं असतं बघा, है ना, रोडवर पळायला लावते का रस्ते ग्राउंडमध्ये असतं का, म्हणजे काय असतं नेमकं, प्रॉपर ग्राउंड आहे का रोडवर? काही काही ठिकाणी रोडवर पळायला लावते पोराला. रोडवर पळ पळाल्यामुळे काय होतं की पोरांना थोडीशी ग्रीप चांगली भेटल्यामुळे काय होतं, रपकन निघून जाते पोरं, बरोबर की नाही. थोडंसं विचार करा की बा ग्राउंड कसं होतं. आता मी स्वतः काही दिला नाही त्यामुळे मी सांगू शकत नाही की बा कोणतं ग्राउंड कुठं काय होतं, बरोबर. एक अंदाज सांगतो तुम्हाला की हे आपण घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये मला असं वाटतं ओपन ओबीसी वाल्यांनी थोडंसं या जिल्ह्यांमध्ये विचार करावा. ओके, हे लक्षात ठेवा. तुमचं जर बाकीचं कुठं असेल तर तुम्ही ते बघा. ओके, असं काही नाही इथंच भरा. आणि एक ठाणेमध्ये आहे, ठाण्याचे सहाशे चोपन्न जागा आहे टोटल आणि त्यामध्ये ओपनच्या एकशे चौऱ्याहत्तर, ओबीसीच्या एकशे तीस आहे. म्हणजे ठाणे, मीरा भाईंदर, पुणे शहर, त्यानंतर रायगड, ओके, त्यानंतर नागपूर शहर, त्यानंतर अकोला, है ना, त्यानंतर तुम्ही बघा चंद्रपूर, ओके, त्यानंतर लोहमार्ग मुंबई आणि पिंपरी चिंचवड या जिल्ह्यांमध्ये तुम्हाला थोडासा विचार करायचा आहे. ओके? आणि विद्यार्थी आपण आपला फॉर्म भरायचा, माझा मित्र कुठं भरतोय, मी कुठं भरतोय, मग सगळे मित्र एकाच ठिकाणी, कॉम्पिटिशन अजून वाढून जाते. आपण आपला भरायचा कुठं सोयीस्कर वाटतं तिथं. आणि ज्या विद्यार्थ्यांना बॅच लावायची असेल मॅथ्स रिझनिंगची, आपली ॲप आहे Santosh K Academy, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲपची लिंक आहे. अगदी बेसिकपासून आपण शिकवतो. वाटल्यास यूट्यूब चॅनलला जाऊन तुम्ही एकदा लेक्चर बघा, then batch purchase करा. ठीक, पोलीस भरती दोन हजार पंचवीस. भेटू आपण नेक्स्ट सेशनला. बाकीच्या जिल्ह्यांबद्दल, सॉरी बाकीच्या कॅटेगरीबद्दल मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये विश्लेषण सांगेन. Thank you.